सो हॅलो सर, तुम्हाला तुमचं नाव सांगता येईल?
अ, माझं नाव शंतनू वसिष्ठ. मी मयूर कॉलनीत राहतो अ, कोथरूडला. आणि पंचवीस तारखेला, पंचवीस जुलैला अ, सिंगापूर व्हिसासाठी मी आणि माझ्या मिसेस आम्ही अप्लाय केला होता. तर considering the weekend, Saturday, Sunday, तर मला वाटलं होतं की एकतीस जुलै किंवा एक ऑगस्ट पर्यंत earliest I was expecting.
Okay.
But to my surprise, today morning only Mister Mahesh Desinge called me आणि त्याने मला सांगितलं की सर, तुमचा विसा आलाय म्हणून. तर actually it was a big surprise. म्हणजे if you talk in terms of working days, hardly on third working day the visa was granted and you know responded me. आणि right from my first call, the kind of service Mister Mahesh provided, uh, let it be imparting the information, let it be collecting the documents from house, uh, त्यांनी इतकं सगळं वेळेत आणि इतकं स्विफ्टली केलं सगळं की I am very glad की बीटीडब्ल्यू सर्व्हिसेस मी गुगलवरून शोधून कॉल केला होता, पण अमेझिंग. आणि याच्यानंतर सुद्धा जेव्हा केव्हा गरज पडेल तेव्हा आता वैयक्तिकरित्या मी तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करीनच, पण अजून काही इतर लोक असतील त्यांनाही मी अगदी आवर्जून सांगेन की बीटीडब्ल्यू सर्व्हिसेसच्या तुम्ही सर्व्हिसेस घ्या. आणि पहिल्या वेळेस मी तुमच्याकडनं व्हिसा केलाय, पण मग नंतर मला महेशने सांगितलं की तुमच्याकडे insurance, hotel booking, air ticketing सगळं होतं, तर आम्ही नक्की त्याचा पण विचार करू. आणि तुमच्या पुढच्या वाटचालीस खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you so much, sir. Thank you.